आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. अतिक्रमण पथकासमोरच पेट्रोल ओतून आत्महत्येचा केला प्रयत्न, महापालिका प्रशासनाची उठली तारांबळ. मिरज मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानालगत असलेल्या रंगीला पानशॉप या पानपट्टीचे अतिक्रमण हटवण्यासाठी महापालिका अतिक्रमण निर्मूलन पथक पोहोचताच परिस्थिती ताणली गेली. पानपट्टीचे मालक रियाज पठाण यांनी अतिक्रमण हटवण्यास विरोध करत स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाची धमकी दिली. यावेळी उपस्थित नागरिकांच्या अंगावरही पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केल्याने काही क्षण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकारामुळे अतिक्रमण पथकाला माघारी फिरावे लागले. दरम्यान पेट्रोल उधळण्याच्या प्रयत्नात दुकानातील काचा फोडण्यात आल्या. या घटनेमुळे मार्केट परिसरात गर्दी झाली होती. दरम्यान रंगीला पान शॉपला देण्यात आलेले विद्युत कनेक्शन एम एस सी बीने तोडले असल्याची माहिती मिळाली आहे. संपूर्ण प्रकार सायंकाळच्या सुमारास घडला. महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की संबंधित पानपट्टीचे बांधकाम हे अतिक्रमण असून त्यावर कोणताही कोर्टाचा स्थगिती आदेश नाही. रियाज पठाण हे खोटं सांगत आहेत. अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईवेळी त्यांनी पेट्रोल ओतून घेत दंगल माजवली, तसेच दुकानातील काचांचे नुकसान केले, असे त्यांनी प्रतिध्वनी चॅनलशी बोलताना स्पष्ट केले. या प्रकारामुळे मार्केट परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील कारवाईबाबत पोलीस व महापालिका प्रशासन पावले उचलणार असल्याचे समजते.
त्या दिवसापासून इथं खोका आहे. आमचा उदरनिर्वाह या खोक्यावरच चालतो आहे, सर्व कुटुंब. आता आमचा भाऊ करतोय, भावानंतर आमचे भावाचे माझा मुलगा करतोय. आता तिसरी पिढी आमची चालू आहे ह्या खोक्यामध्ये. याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे. आणि अतिक्रमण झाल्या झालं इथं सगळं ह्या सेटचं, तरी पण आज आमची त्या कोर्टात तारीख चालू आहे. तारीख आमची आठ बारा दोन हजार पंचवीस आहे सोमवारची. तरी पण नगरपरिषदेने येऊन आमचा आता संध्याकाळी चार पाच सहा वाजता येऊन खोका काढायचा प्रयत्न करावा लागला.